जीके मागासवर्गीय संस्थेच्या वतीने सात रस्ता येथे संत रोहिदास महाराज जयंती साजरी. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड यांच्या उपस्थितीत, प्रमुख मान्यवरांच्या, पत्रकार संपादकाच्या उपस्थितीमध्ये संत रोहिदास महाराज जयंती साजरी करण्यात आली.
आज संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त जीके मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने सात रस्ता संगमेश्वर कॉलेज या ठिकाणी गेल्या 8 वर्षापासून आम्ही संत रोहिदास महाराज जयंती मध्यवर्ती ही मोठ्या उत्साहानं साजरी करतो. खरं तर भारतामध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी होती. आम्ही सरकार दरबारी 2 वर्षाखाली असा आम्ही प्रयत्न केला की संत रोहिदास जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी, पण आतापर्यंत ह्या सरकारनं अशी कुठलीही घोषणा केलेली नाही. आज 2016ला जीके मागास संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक छोटंसं रोप लावलं होतं, एक अंकुर पेरला होता. त्या माध्यमातून आज आम्ही समस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय आमच्या निराधार महिला भगिनी असतील, संजय गांधी श्रावणबाळ योजने जे जे त्यांचे जे अनुदान जे आहेत ते प्रकरण जवळपास 600 आपण लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे. त्यानंतर मुद्रा योजनेतून जे सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत, युवक युवती, यांना 35 लोकांना विविध सरकारी बँकेमार्फत आपण जवळपास 10 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर कला, क्रीडा, साहित्य, वृक्षारोपण या माध्यमातून आम्ही गेल्या 8 वर्षापासून विविध प्रकारचे आम्ही असे उपक्रम राबवतो. आज जयंतीनिमित्त मी सर्व समस्त चर्मकार समाज बांधवांना संत रोहिदास जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणे शांततेत कसा आपला उत्सव साजरा करता येईल असं त्यांनी दाखवून द्यावं. आणि पुन्हा जयंतीनिमित्त मी सर्व आमचे पदाधिकारी, मित्रपरिवार यांचा आभार व्यक्त करतो आणि जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय रोहिदास, जय शिवराय.